तुम्हाला घ्यायचा आहे तर त्या धातूमध्ये लोखंड, स्टील वगैरे नको, तर तुम्ही तांबा, पितळ, गोल्ड, सिल्वर, प्लॅटिनम काही तुम्हाला घ्यायचं असेल, म्हणजे प्लॅटिनम वगैरे तर शक्यतो नाही घेत आपण, पण शक्यतो सोनं घेतलं जातं, चांदी घेतली जाते. तर मी तुम्हाला दाखवते की मी काय घेतलेलं आहे. तर बघा माझ्या म्हणजे ह्याच्यानुसार जेवढं मला जमलं त्याच्या हिशोबाने मी घेतलं आहे. सगळ्यात पहिले मी हे पितळाचं ताट घेतलेलं आहे. पितळाचं मस्तपैकी छोटंसं ताट घेतलंय. तुम्ही बघू शकता हे असं हातात घेतल्यावर असं तुम्हाला वाटत असेल खूप मोठं आहे, पण मी हे पितळाचं ताट घेतलेलं आहे. ह्या पितळाच्या ताटासाठी म्हणजे ह्याच्या मागचा हेतू असा आहे की आता येणार आहे सोमवारी नरक चतुर्दशी, आणि नरक चतुर्दशीच्या दिवशी आपण अभ्यंग स्नान करतो. त्यानंतर लक्ष्मीपूजनाच्या वेळेस सुद्धा आपण हे ताट आरतीला कशालाही वापरू शकतो. आणि त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी म्हणजे पाडवा आणि भाऊबीजीला सुद्धा ओवाळण्यासाठी आपण कधीही पटकीनी कुठलाही स्टीलचं ताट घेतलं किंवा देवतामण घेतलं, पटापटा आपण ते गोष्टी करतो. तर त्यासाठी स्पेसिफिकली मी हे जे ताट आहे हे त्याच्यासाठी घेतलेलं आहे. एक छोटंसं, म्हणजे अगदी तुम्हाला वाटत असेल खूप मोठं आहे, पण नाही, बघा माझ्या हाता एवढंच आहे, म्हणजे अजिबात मोठं नाहीये. तर तुम्ही बघू शकता एवढंच आहे, सगळं तुम्हाला दिसतंय बघा त्याच्यात काय काय आरसाच आहे हा. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे जे ताट आहे छोटंसंच आहे आणि ह्यामध्ये अशी व्यवस्थित नक्काशी वगैरे केलेली आहे आणि खूप सुंदर, म्हणजे खूप सुंदर वाटलं मला, हे खूप सुंदर वाटलं. त्याचबरोबर मी एक छोटासा दिवा घेतलेला आहे, जो दिवा आपण औक्षण किंवा ओवाळण्यासाठी करतो. तर अशा पद्धतीने मी एक छोटासा दिवा घेतला आहे. बघा याची जी डिझाईन आहे ती खूप सुंदर आहे, मला खूप आवडला हा दिवा, तर मी हा दिवा घेतलाय. तर हे पितळाच्या दुकानात जिथं पितळाच्या सगळ्या वस्तू मिळतात तिथूनच मी घेतलंय. रविवार पेठेतनं घेतलेला आहे मी. तर रविवार पेठेत पुण्यात सिटीमध्ये तिथे घेतलेला आहे. तर खूप सुंदर पद्धतीचा असा डिझाईन दिवा आहे. तो ओवाळण्यासाठी कसं मस्त वाटतं. मग इथं अक्षदा, सुपारी, तुमचे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते बसू शकता. तर अशा पद्धतीने मी हे औक्षणाचं ताट घेतलं आहे. त्यानंतर मी एक पंचारती घेतली आहे. माझ्याकडे पंचारती नव्हती, पंचारतीची खूप गरज होती. आता म्हणजे आपले सण चालूच असतात काही ना काही, काही ना काही, आणि आता येणार आहे डिसेंबर, त्यामध्ये येणार आहे दत्त जयंती. दत्त जयंतीच्या वेळेस मग कसं आहे आपले पारायण वगैरे होणार आहेत, बऱ्याचशा गोष्टी होणार आहेत, तेव्हा नक्कीच लागणार आहे. त्यामुळे पंचारतीची गरज होती मला, त्यामुळे ही पंचारती घेतली मी. ही मस्त छोटीशी अशी, छोटी म्हणजे तरी बऱ्यापैकी आहे, तर अशी जी पंचारती आहे मी ही घेतलेली आहे. त्यानंतर तुम्हाला मी जी महत्त्वाची गोष्ट घेतली ती मी तुम्हाला शेवट दाखवणार आहे. त्यानंतर थोडंसं मी उदबत्ती, धूप, आता आपल्याला दिवाळीचे 4, 5, 6 दिवस त्रिपुरी पौर्णिमेपर्यंत आपल्याला दिवाळी साजरी, म्हणजे तुळशीच्या लग्नापर्यंत आपण दिवाळी साजरी करतो शक्यतो. तर मी म्हणजे उदबत्ती वगैरे जे आहे ते एका स्पेसिफिक दुकानामधनं आणते. जर का तुम्ही पुण्यात राहत असाल तर पुण्यात रास्ता पेठेत लक्ष्मी सुगंधालय म्हणून एक दुकान आहे. पुण्यात रास्ता पेठेत लक्ष्मी सुगंधालय इतकं फेमस दुकान आहे ते की तिथे तुम्हाला सर्व प्रकारच्या वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या उदबत्ती, धूप सगळ्या गोष्टी मिळतील. तर तिथून मी उदबत्ती, धूप वगैरे आणलं आहे. तर तुम्हाला शक्यतो मी कोणत्या रेग्युलर बेसिसवर कोणत्या उदबत्ती वापरते तर ते तुम्हाला दाखवते. आणि एक स्पेसिफिक वेगळी पण आणली आहे. तर रोजच्या माझ्या ज्या उदबत्ती असतात त्या ह्या दोन असतात. MH 12, म्हणजे तुम्हाला माहिती आहे पुण्याचा, तर MH 12 ही जी उदबत्ती आहे ही खूप सुंदर उदबत्ती आहे, खूप मस्त याचा सुगंध आहे. आणि ही दुसरी जी आहे सॅफ्रॉन सँडल म्हणून चंदनाची आहे. तर अशा पद्धतीने ह्या ज्या दोन आहे ह्या माझ्या रेग्युलर म्हणजे वर्षभर असतात ह्या उदबत्त्या. स्पेसिफिक काही असेल तर एक ताठे म्हणून उदबत्ती येते, ती ताठेची उदबत्ती अजून आणली नाही मी, आता आज उद्यामध्ये घेऊन येईल. आणि त्यानंतर एक ही तिथी म्हणून आहे, ही तिथी म्हणून पण एक उदबत्ती आहे, ही पण खूप सुंदर आहे. ही नवीनच आता मी घेतली आहे, म्हणलं ट्राय करून बघूया. त्यांनी सांगितलं की हा नवीन आला आहे आणि ह्याचा सुगंध पण खूप सुंदर आहे, म्हणून मी हा घेतला. तर शक्यतो माझ्या ज्या दर वर्ष महिन्याच्या आहे त्या तर ह्या दोन असतातच आणि एक्स्ट्रा वेगळी तरी असते आणि सणांमध्ये ताठे असते. त्यानंतर मी धूप घेतला आहे. धूपमध्ये हा लोबान, मला ओला धूप आवडतो, सुका धूप नाही आवडत, ओला धूप आवडतो कारण त्याचा सुगंध खूप छान होतो आणि घरात असा मस्त धूर होतो ना, तो धूर व्हायला पाहिजे. आपल्या घरातली जी निगेटिव्हिटी आहे ना ती सगळी निघून जायला पाहिजे त्या धुराबरोबर, म्हणून तो धूर करणं गरजेचं आहे. सुका धूप जो असतो, ड्राय असतो, त्याचा धूर अजिबात होत नाही, पण ओल्या धुपाने धूर होतो आणि तो धूर खूप महत्त्वाचा आहे. तुमच्या घरातल्या कानोकोपऱ्यासाठी तो धूर खूप महत्त्वाचा आहे. तर मी ओल्या धुपामध्ये तीन घेतले होते, मला वाटतं दोनच आहे. हां, ओल्या धुपामध्ये एक हा प्रीमियममध्ये गुलफाम म्हणून एक आहे, काहीतरी नवीनच होता म्हणून हा घेतला. आणि लोबान, लोबान शक्यतो माझ्याकडे असतोच, तर लोबानचा हा जो आहे हा धूप मी घेतला आहे, ओला धूप आहे दोन. आणि त्यानंतर तुम्हाला माहिती आहे की वाटी जे धूप असतं ह्यात बरेचसे प्रकार असतात, तर ह्याच्यामध्ये नाव वेगळे वेगळे असतात. ह्याचं काही बाहुबली नाव आहे, तर सांब्राणी ह्याला म्हणतात. सांब्राणी म्हणजे अशी वाटीसारखं धूप असतं. हे धूप खूप सुंदर, हे खूप सुंदर ह्याचा सुगंध येतो. मी हे फोडलंच नाही, जस्ट आजच मला धनतेरससाठी म्हणजे आपल्या धनत्रयोदशी पासनं ह्याची सुरुवात करायची होती, त्यामुळे मी अजून हे फोडलं नाही आहे. मी फोडून ह्याचा वापर आज करणार आहे.
शक्यतो मी हे सणावारांमध्येच हे असे आणते आणि मध्ये आधी कधी जमलं तर. तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, यामध्ये आहे ना ते लोबान, म्हणजे आपलं हे असतं ना, आपण काय म्हणतो त्याला, लोबानच म्हणतो ॲक्च्युली, तर ते असतं आणि ते जाळल्यावर आहे ना खूप सुंदर, म्हणजे ते आपण लावतो ना खूप सुंदर हे असतं. म्हणजे हाताचा वास घेते तर ही अशा प्रकारे वाटी येते. तर ही जी वाटी आहे ही तुम्ही डायरेक्ट तुमच्या धूपदाणीवर जरी ठेवली, आता समजा हे माझ्याकडे ही पंचारती आहे, इवन मी हे पंचारतीच्या इथे जरी ठेवलं तरी मस्त होईल. आत्ता मी फक्त याचा डब्बा उघडलाय आणि डब्याचा इतका सुगंध, इतका छान वास येतोय, मस्त सुगंध येतोय, खूप छान आहे. तर अशा पद्धतीने हे आहे. आणि शेवटची वस्तू जी मला तुम्हाला दाखवायची होती ती म्हणजे आपण आपल्या उंबऱ्यासाठी लक्ष्मीचे पावलं आणि स्वस्तिक आणलेले आहे. तर लक्ष्मीचे पावलं आणि स्वस्तिक आणले आहे, पण अजून लावले नाहीये, कारण त्याच्या मागचं एक कारण आहे. तर ते कारण म्हणजे मी ज्या पद्धतीने मी आणायला गेले होते स्वस्तिक आणि पावलं, तर त्या पद्धतीने ते पावलं थोडेसे छोटे झालेत, थोडेसे नाही बऱ्यापैकी छोटे झालेत. तर बघू शकता ह्या पद्धतीने हे जे पावलं आहेत हे मी चांदीचे पावलं आणलेले आहेत आपल्या लक्ष्मी मातेचं आगमन करण्यासाठी. तर आजच्या दिवशी हे तर आलेले आहेत आणि हे मला लावायचे सुद्धा आहेत, पण मी ह्याच्यामध्ये एक मला म्हणजे माझी अशी इच्छा आहे की त्या ह्याच्यावर खूप सुंदर दिसावं, त्यामुळे हे जे लक्ष्मीचे पावलं आहेत हे मी त्याच्यावर लावणार आहे. खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकता, एकदम मस्त आहे. त्यावर तुम्हाला सांगते त्रिशूळ, चंद्र हे सगळं आहे आणि एकदम सुंदर दिसतात. तुम्ही बघू शकता एकदम सुंदर दिसतात असे, खूप छान लाव. तर ते मी आणलं आहे आणि खूप दिवसापासून माझ्या मनात होतं की मी हे आणावं आणि अचानक गेले आणि घेऊन आले आणि मला खरंच खूप छान. आता हे फक्त लावायचं बाकी आहे, तर आता हे संध्याकाळपर्यंत मे बी लावून होऊन जाईल. आणि हे आहे स्वस्तिक, चांदीमध्ये तुम्ही स्वस्तिक बघू शकता, स्वस्तिक आणलेलं आहे. तर हे जेव्हा उंबऱ्यावर मी लावेल त्याचा एक वेगळा व्हिडिओ करेल, तर तेव्हा तुम्ही बघू शकता की हे मी कसं लावलेलं आहे. तर हीच होती माझी धनत्रयोदशीची खरेदी ही आणि हे पितळाची, म्हणजे शक्यतो धनत्रयोदशीची खरेदी ही झाली, कारण पितळ आणि आपण म्हणतो ना सोनं चांदी पितळ ह्याची खरेदी करावी, तर हे होती त्याची खरेदी. आणि हे तर काय आपलं धूप दीप हे सगळ्या गोष्टी तर असतातच. तर ह्या सगळ्या गोष्टी होत्या. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्कीच सांगा. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया परत अजून एकदा परत पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.